हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणातील रायगड जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागातील नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील पाच जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे कोकणातील रायगड, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे तर विदर्भातील यवतमाळ, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. या पाच जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. महाराष्ट्रातही आजपासून पावसाची जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी केलाय. त्याचबरोबर कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, परभणी आणि बीडला देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर घाटमाथ्यात तीव्र पावसाचा अंदाज वर्तवला आहे.